नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास. आणि भाऊ मी हा बघा आज कसं नाश्ता करतो तेवढंच काय तर आज मी दुकानात एकटा चाललो, कारण पप्पा नाही येत, कारण पप्पा एका जागी खास जागी गेले, ते तुम्हाला नंतर सांगतो. त्यासाठी तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. तसंच आपण गाडीला सेल्फ मारला की एकदम बंगाट निघतो, एकदम झकासपणे, आणि वातावरण गार आणि एकदम झकास. आणि तसंच नाही का लोक बघा आजकाल सायकलीचा उपयोग जास्त करायला लागले, कारण गाडी महाग बी झाली, पेट्रोल बी महाग झाले, त्यामुळे झिरो मेंटेनन्स सायकल चालवायला लागले. तसंच मी नाही का त्यांच्या सायकलीचा एक्सपिरियन्स बघत बघत आपल्या दुकानापाशी निघालो. दुकानापाशी निघताना आपल्या एरियामध्ये घुसलं की नाही का हे वकील भेटते, पण ते माझ्या एक शर्ट मार, मग मी तसाच त्यांचा शर्ट घेतला, तसाच दुकानात निघालो बघा. तर दुकानापाशी आपली गाडी लावली, मस्तपैकी आपलं हे काढलं मशीन गन, घर सगळी हवा मारली. मग हवा मारून नाही का सगळं मशीन साफ केली आणि वकीलाच्या नाही का एक शर्ट आणलं होतं ना, त्याला काच बटनला घेतलं बघा. मग आपल्या मशीनीचा आणि इस्त्रीच्या पाया पडलं आणि काच बटनाला सुरुवात केली. मग आज जास्त काही काम नव्हतं म्हणून रिलॅक्स जातं तेवढं शर्ट मारलं की मग नाही का काच बटनचं काम यायला लागलं ना, मग काच बटनचं काम करत घेतलं. मग आपण म्हणलं आता जोशमध्ये काम करायचं. मग पप्पा आले, मग नाश्ता केला. मग पप्पाने आज तिकडूनच मला नाश्ता आणला होता, कारण पप्पाच्या डोळ्याची ट्रीटमेंट चालू झाली होती, त्यामुळं आज पप्पा हॉस्पिटलला गेलो. मग तसंच पप्पा म्हणले मला लय भूक लागली, जा घरी जाऊन डबा. मग मस्तपैकी दोन वाजता निघालो आणि डायरेक्ट बंगाट गाडी पळत पळत घरी निघालो बघा डबा आणण्यासाठी, एकदम हाय स्पीडने. आणि बघा हा एक मित्र भेटला रस्त्यात, ते म्हणला चल मला नाही का घरापाशी सोड. मग चल म्हणलं घरापाशी काय तुला जन्नतमध्ये सोडतो. मग त्याला घेतलं आणि डायरेक्ट त्या घरापाशी गेलो बघा. त्याला म्हणलं उतर चल. मग तसंच आपल्या बिल्डिंगला जाय निघालो बघा. आपल्या इकडं आलो की मग वातावरण कडक आणि एकदम झकास होतं ना. आणि ह्या टेम्पोवाला मधी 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 करीत होता बघा, काय केलं तरी ज निघत नव्हता. मग नाही का आपला डबा घेतला आणि डायरेक्ट नाही का दुकानात निघालो बघा. दुकानात निघताना असं नाही का हे गल्ली बोळातून लोकं जाताना नाही का असेच देत चालतात ना, जागा नाही देत, काय नाही काय नाही. तसंच आपल्या एरियामध्ये पोहोचलो की एकदम बंगाट दुकानापाशी गाडी थांबवली बघा, कारण मला बी भूक भरपूर लागली होती ना. मग डायरेक्ट जेवण केलं, झोपलं आणि डायरेक्ट चार वाजता उठलो की एकदम फर्स्ट क्लासपैकी नाही का मजा आली बघा. झोपेतून एकदम फ्रेश वाटायला लागलं. मग केस बिस आवरले एकदम झकासपणे. आता म्हणलं कामाला सुट्टी नाही. मग मस्तपैकी चहावाल्याला चितला पाली ना, मग चहावाल्याला फोन लावला, लगेच चहावाला आला. मग चहा येण्याच्या अगोदर नाही का मी म्हणलं थोडंसं काम करून घ्यावं, कारण चहावाला कधी येतोय कधी नाही. आज चहावाल्याने भरपूर टाईमपास केला होता ना, त्यामुळे नाही का अक्षरशः चहा आला. मग चहा आला की मस्तपैकी चहावर फुरकी मारत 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 मस्त मजा घेतली चहाची. मग आजकाल सगळं काम संपलं बघा, सगळं काम संपलं आणि हे थैली नाही का टेलरला नेऊन द्यायची होती. मग मला आज सगळं काम संपलं की नाही का ते टेलरला थैली द्यायची आणि तसं बंगाट निघायचं म्हणलं घरी. तसंच मग नाही का गाडी आपली एकदम पटापट पळत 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 टेलरच्या दुकानापाशी गेलो बघा. या टेलरचं आपलं चांगलं जमतं ना, मग यांचेच कपडे द्यायला जातो. मग त्यातला बिल बिल दिला आणि कपडे बी दिले आणि म्हणलं आता चला मास्टर आम्ही जातो. हा म्हणले जातो आम्ही पण निघणार आहे आता थोड्या वेळात. मग नाही का मग आपल्या गाडीला सेल्फ मारला आणि तसंच बंगाट पप्पाला घेऊन निघालो एकदम मस्तपैकी. आणि वातावरण एकदम भारी होतं ना काय सांगा. आणि मार्केटमध्ये बी गर्दी भरपूर होती. तेवढ्यात म्हणलं पप्पाला मला मूग भजी खाऊ वाटलेत, मला मूग भजीची तलप आली. मग पप्पा म्हणले चल खा, मग आज मूग भजी खायची ना खा. मग नाही का मग मूग भजी घेतले मस्तपैकी बघा पप्पाने मला दिले. आणि असा ताव मारला ना मूग भज्यावर आणि मूग भजे खाल्ले की असा निघालो एकदम बंग गाडी पळवीत ना, एकदम झकासपणे गाडी पळवीत निघालं. मागं नाही पुढं नाही, सगळं गाडीचं एक्सप्रेस मग पळत निघालं. तसंच नाही का पळता पळता माझ्या भावाचं ऑफिस उघडं दिसलं म्हणून त्या ऑफिसपाशी गेलो. ऑफिसपाशी गेलो की नाही का भावाला म्हणलं काय करतोस. मग पप्पा बी आले. मग पप्पाने मी नाही का आणि भाऊ म्हणला मला इथं स्लायडिंगला स्टिकर लावायचं. ओके म्हणलं आपण. भावाने मी माप घेतलं आणि भाऊ म्हणला मी आता उद्या लावीन. मग तवरसं मी नाही का भावाच्या खुर्चीवर नाही का मजा घेत होतो, एकदम गोल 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 फिरत होतो. तेवढंच काय तर मग आम्ही नाही का घरी पोचलो. घरी पोचलो की साईबाबाचं दर्शन घेतलं आणि मी माझ्या पप्पाच्या मागं कसं बघा छाती ताणून चालतो. जर का आपण आज इथंच थांबू. आपली व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.